बातमी नागपूर हिंसाचार प्रकरणातली आहे. या प्रकरणी आता अटक केलेल्यांचा दंगलीशी संबंध नाही असं सांगण्यात येत आहे. तसंच विश्व हिंदू परिषदेने आयत जाळली म्हणून भावना या विशिष्ट समुदायाच्या दुखावल्या गेल्या होत्या आणि हिंसाचार करणारे लोक हे बाहेरचे असल्याचा आरोपीच्या वकिलांचं म्हणणं आहे.
आणि अशी दुपारी जी घटना घडली होती त्यात जे कुराण शरीफची जी आयात जे चादर जी जाळलेली आहे त्यामुळे ही सगळं घटना घडलेली आहे. लोकांची भावना दुखवलेली आहे. त्यामुळे जे अशिक्षित मुलं आहेत ज्यांना काही समजत नाही ते घराबाहेर आले आणि त्यांनी ही घटना घडवलेली आहे. ही, ही घटना जी आहे निंदनीय घटना आहे. ज्यांचा काही या गुन्ह्यात काही लेनदेन नाही, काय त्यांनी काही केलेलं नाही, त्यांना पण पोलिसांनी अटक केलेली आहे. ते बरोबर नाही, ते इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. फक्त मी विनंती करेल जर त्यांचा रोल नसेल तर त्यांना सोडून द्यावा. इन्व्हेस्टिगेशनमध्ये ते सोडू शकतात.
या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसह आपण इथेच थांबतोय. मात्र ताज्या अपडेट्ससाठी पाहत रहा.